Shirdi Hyderabad महामार्गावरील खर्डा जामखेड मार्गाची गंभीर अवस्था. हा महामार्ग वाहतुकीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. दररोज हजारो वाहने या महामार्गावरून धावत असतात. मात्र खर्डा ते जामखेड या दरम्यानचा रस्ता अक्षरशः चळणीय झाला आहे. रस्त्यावर जागोजागी खोल खड्डे पडले असून वाहन चालकांना कसरतीने प्रवास करावा लागत आहे. ही बिकट अवस्था अपघातांना आमंत्रण देत आहे. अनेक वेळा वाहन घसरून अपघात होण्याचे प्रकार समोर आले आहे. खड्डा चुकवताना चालकांना जीव धोक्यात घालावा लागत आहे. या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा त्रास दिवसेंदिवस वाढत आहे. नागरिकांनी या समस्येबाबत संताप व्यक्त केला आहे. खड्डेमय रस्त्यामुळे प्रवास असह्य झाला आहे. जर तातडीने दुरुस्ती नाही झाले तर मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळे संबंधित विभागाने लक्ष घालून तत्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी जोर धरत आहे. News Xpressसाठी खर्डावरून धनसिंग साळुंखे यांची बातमी.